नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत ज्वारीचे खिशी पापड. चवीला अप्रतिम, छान दुप्पट तिप्पट फुलणारे हे पापड कसे करायचे, चला तर बघूया. तर हे पापड करण्यासाठी इथे मी अर्धा किलो ज्वारी घेतली. ज्वारी चांगली पांढऱ्या रंगाची, चांगल्या क्वालिटीची असावी, जेणेकरून मग पापडही छान होतात. सगळ्यात आधी ज्वारी स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर एका डब्यामध्ये भरपूर पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे 3 दिवस. रोज मात्र पाणी बदलायचं, नाहीतर मग ज्वारीचा घाण वास येईल. चौथ्या दिवशी ज्वारी पाण्यातून काढायची, परत स्वच्छ धुवायची आणि चाळणीमध्ये पाणी निथरायला ठेवायची. चाळणीतलं पाणी सगळं निथरलं की कापडावर 4 ते 5 तास सुकवून घ्यायची घरातच. ज्वारी सुकल्यानंतर एकतर मिक्सरच्या सहाय्याने किंवा गिरणीतून जाडसर पीठ दळून आणल्यानंतर बारीक होलच्या चाळणीने ते चाळून घ्यायचे किंवा वस्त्रगाळ करून घ्यायचे. तर ही प्रोसेस केल्यानंतर बारीक चाळणीने पीठ चाळून घेतल्यानंतर मस्त असं पांढरं शुभ्र बारीक असं पीठ तुम्हाला मिळतं. त्यापासून तुम्ही कुरडया पापड बनवू शकता आणि जे जाडसर रव्यासारखं पीठ मिळतं त्यापासून तुम्ही ज्वारीच्या पिठाचे खारोडे किंवा थापोळी किंवा पळी पापड बनवू शकता. तर इथे आपण पांढरं शुभ्र जे पीठ बारीक मिळालेलं आहे त्याचे पापड बनवत आहोत. ते पीठ एका वाटीने मोजून घ्यायचं, त्याच वाटीने 2 वाट्या पाणी गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ, तयार केलेलं वाटण म्हणजेच हिरव्या मिरची आणि जिऱ्याचं वाटण तयार करायचं. 2 चमचे तीळ घालायचे, पाव चमचा पापड खार घालायचा आहे. पापड खार घातल्याने काय होतं, पापड छान फुलतात आणि छान कुरकुरीत लागतात. पाण्याला चांगली उकळी आली की काय करायचं, गॅसची फ्लेम कमी करायची. सगळं पीठ पाण्यावर घातलं की पिठाला लाटण्याच्या सहाय्याने होल करायचे 4 ते 5 आणि झाकून ठेवायचं 1 मिनिटासाठी. त्यानंतर या पिठाची खिशी घ्यायची, म्हणजेच लाटण्याने हे पीठ हलवून घ्यायचं. पिठाचा अशा पद्धतीने गोळा तयार झाला म्हणजेच पीठ तळाला सोडू लागलं, त्यातलं पाणी सगळं संपलं की याला झाकून ठेवायचं आहे 12 मिनिटं. अधूनमधून हलवायचं आहे आणि अशा पद्धतीने पिठाची खिशी तयार झाली. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण पिठाची खिशी घेतो तेव्हा तळाला पीठ लागल्या जातं, पण ते जळालं नाही पाहिजे. थोडंसं खरडण खाली तयारच होतं, कारण पिठाचा गोळा तयार झालेला असतो आणि मग आपण त्याला वाफ देतो, त्यामुळे पण मस्त ते खरडण खायला भारी लागतं. थंड झालं की छान त्याला पापडी येते आणि मग ते खरडण तुम्ही खाऊ शकता. आणि आता हे जे पिठाची खिशी आपण तयार केलेली आहे ती प्लास्टिक पेपरमध्ये घालायची आणि लाटण्याच्या सहाय्याने लाटून हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं. अजिबात तेलाचा वापर करायचा नाहीये. लाटण्याच्या सहाय्याने 2-3 मिनिटं पीठ मळून घेतलं की ते तसंच प्लास्टिक पेपरमध्ये ठेवायचं. चमच्याच्या सहाय्याने थोडं थोडं पीठ घेऊन 2 प्लास्टिक पेपरचा वापर करून हे पापड तयार करायचे आहेत. सुरुवातीला पिठाचा गोळा ठेवायचा, त्यावर परत प्लास्टिक पेपर ठेवायचा, एखाद्या प्लेटच्या सहाय्याने ते दाबून घ्यायचं आणि त्यानंतर हवा तेवढा पातळ पापड तुम्ही लाटण्याच्या सहाय्याने लाटून घेऊ शकता. तर खिशीचे पापड डिंकाचं पाणी घेऊन ताटावर लाटतात, पण ती प्रोसेस खूप कठीण आहे, नवशिक्यांना अजिबात ते जमत नाहीत. पण ही पद्धत खूप सोपी आहे खिशीचे पापड करण्याची. नक्की करून पहा. जितका पापड तुमचा पातळ असेल तेवढा तो लवकर सुकतो. मी दाखवलेल्या प्रमाणात 25 पापड तयार झाले. घरातच एक दिवसात फॅन खाली मस्त सुकलेले आहेत. तळून देखील तुम्हाला दाखवलेले आहेत. मस्त पापड झालेले आहेत. तुम्ही देखील करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.